नमस्कार, आज खूप दिवसांनी मी हा व्हिडिओ तयार करत आहे, कारण आम्ही काही दिवसांसाठी गावी गेलो होतो. गावी जाताना माझ्या रोपांची काळजी कशी घेतली जेणेकरून ती 10 ते 12 दिवस टिकू शकतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आम्ही परत आल्यावर रोपांची कंडिशन कशी होती आणि सध्या ती कशा कंडिशनमध्ये आहेत हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच अशा रोचक आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. गावी जाण्याआधी सर्व प्लांट्स गॅलरीत हलवले, जेणेकरून त्यांना डायरेक्ट सनलाईट मिळत राहील. यामुळे दोन फायदे झाले. झाडांना नैसर्गिक प्रकाश मिळत राहिला, त्यामुळे ते जास्त दिवस टिकू शकले. घराच्या आतल्या तुलनेत गॅलरीत हवेची अधिक चांगली देवाणघेवाण होते, त्यामुळे रोपांची वाढ उत्तम राहिली. गावी निघण्याच्या तयारीमध्ये फक्त आमचीच तयारी नाही, तर माझ्या गार्डनमधील प्लांट्सचीही काळजी घ्यावी लागली. पण आमच्या प्लॅनप्रमाणे आम्ही 2 दिवस आधीच निघालो होतो, त्यामुळे फारसा वेळ मिळाला नाही. तरीही शक्य तितकी तयारी करून ठेवली. मी किचनमधील मोठ्या प्लेट्स आणि पराती काढल्या आणि त्यामध्ये सर्व कुंड्या व्यवस्थित ठेवल्या. नंतर त्या प्लेट्स आणि परातीत काठोकाठ पाणी भरलं. यामुळे रोपांना हळूहळू ओलावा मिळत राहील आणि दिवसभर ताजेपणा टिकून राहील. ही छोटीशी तयारी केल्यामुळे मला गावी निघताना थोडं समाधान वाटलं की माझी झाडं काही दिवस तरी व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर माझ्याकडे सेल्फ वॉटरिंग प्लांटर्स आहेत आणि खास गोष्ट म्हणजे हे मी स्वतः घरीच बनवले आहेत. यामुळे मला दररोज पाणी घालण्याची गरज पडत नाही. झाडांना आवश्यकतेनुसार हळूहळू पाणी मिळत राहते, ज्यामुळे ती ताजीतवानी आणि निरोगी राहतात. म्हणून त्यामध्येही पाणी टाकून ठेवले.
गावावरून परत आल्यावर सगळ्यात पहिले माझे प्लांट्स कसे आहेत हे पाहायला धाव घेतली. मी जाताना त्यांची व्यवस्थित काळजी घेऊन गेले होते, पण तरीही मनात थोडीशी उत्सुकता आणि काळजी होती. काही प्लांट्स एकदम ताजेतवाने आणि चांगल्या स्थितीत होते. त्यांना मी सेल्फ वॉटरिंग पद्धतीने पाणी दिल्यामुळे ते व्यवस्थित टिकून राहिले. काही झाडांची पाने थोडी वाळलेली दिसली, पण मुळे तग धरून होती, त्यामुळे ती सहज पुन्हा हिरवीगार होतील. काही रोपांना कमी पाणी मिळाल्यामुळे त्यांच्या फांद्या थोड्या सुकल्या, पण योग्य काळजी घेतल्यास ती पुन्हा सुधारतील. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे बऱ्याच रोपांमध्ये नवीन कोवळी पालवी आली होती. मी लगेच सर्व प्लांट्सला पाणी दिले आणि त्यांची जागा बदलून त्यांना थोडेसे थेट सूर्यप्रकाश मिळेल याची व्यवस्था केली. काही प्लांट्सची ड्राय झालेली पाने काढून टाकली, जेणेकरून नवीन वाढ चांगली होईल. काही झाडांना थोडंसं खत आणि पोषणद्रव्ये दिली, जेणेकरून ती लवकर रिकव्हर होतील. मी गावी जाण्यापूर्वी घेतलेल्या काळजीमुळे आणि सेल्फ वॉटरिंग पद्धतीमुळे माझे प्लांट्स अजूनही फ्रेश आणि निरोगी आहेत. हिरवीगार पाने, नव्या पालवीची चाहूल बघून खरंच खूप आनंद होतो आहे. ही झाडं तुम्हाला कशी वाटली? तुम्हीही तुमच्या प्लांट्सची अशीच काळजी घेता का? किंवा तुमच्याकडे अजूनही कोणत्याही टिप्स किंवा ट्रिक्स असतील तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.